सेंट जोसेफ स्कूलच्या प्रांगणात अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांच्या उपस्थितीत गुणवंत गौरव सोहळा संपन्न झाला.
सेंट जोसेफ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज सोलापूर इथं इयत्ता दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षेत यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून सोलापूर जिल्ह्याच्या अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांची उपस्थिती होती. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर झाला. बोर्ड परीक्षेकरता इयत्ता बारावीसाठी सत्तावीस तर इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेकरता एकूण एकशे नव्वद विद्यार्थी बसले होते. दरम्यान यात एकशे सदोतीस विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी घेत विशेष प्रावीण्य संपादन केलं, तर एकोणपन्नास विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणी प्राप्त केली. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्याकरता सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक टीचर रिफा शेख यांनी करत प्रमुख मान्यवर अतिथी मोनिका सिंग यांची ओळख करून दिली. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक आणि अध्यक्ष फादर आनंद गायकवाड, फादर वेल्फ्रेड फर्नांडिस, सर्व पर्यवेक्षिका, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थनेनं आणि समूह गीतानं करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक रेव्हरंड फादर आनंद गायकवाड यांनी कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी मोनिका सिंग यांचा शाल आणि बुके देऊन सत्कार केला. यावेळी प्रमुख अतिथींच्या हस्ते विशेष श्रेणी प्राप्त करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आलं. दरम्यान अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करत मार्गदर्शन केलं. सातत्यपूर्ण प्रयत्नानं आणि अभ्यासानं यश मिळतं असा विद्यार्थ्यांना कानमंत्र दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष फादर आनंद गायकवाड यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी शाळेचा नावलौकिक जपला असं प्रतिपादन त्यांनी भाषणादरम्यान केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन टीचर स्वरूपा बाबर यांनी केलं, तर प्रशालेच्या सर्व पर्यवेक्षिका आणि मिस रुपाली आणि सहकारी यांच्या नियोजन आणि मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वी झाला.